नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत नवीन वर्षातील पहिली शाकंभरी पौर्णिमा. तसेच या दिवशी गुरुपुष्यमृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. यामुळे या गुरुवारच्या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. गुरुपुष्यमृत हा जो योग आहे, जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यमृत योग हा तयार होत असतो आणि हा जो दिवस असतो ना, हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची भक्ती, सेवा, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. यामुळे या दिवशी अनेक जण वेगवेगळे उपाय करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपले नशीब चमकवण्यासाठी अनेक उपाय सुद्धा करत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातलं दारिद्र्य, गरिबी, इडापिडा, संकट, विघ्न हे नष्ट होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी म्हणजे सायंकाळी सहा वाजल्यानंतर न करायचा आहे. जी वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लावण्याची वेळ असते, त्याच वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर हा करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची असते. सोबतच या दिवशी गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची सोबत पूजा करायची आहे. तसेच या दिवशी कुबेर देवतांची सुद्धा पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते. त्यांच्यासाठी दान, धर्म आणि तर्पण सुद्धा या दिवशी केलं जातं. जर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष असेल, नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही आणि सोबतच आपल्या घराची, मुलांची सुद्धा प्रगती होत नाही. घरामध्ये नेहमी आर्थिक समस्या या येत असतात. जर आपल्याही घरामध्ये असे भांडणं असेल, वादविवाद असेल, कलह असेल किंवा आपल्या घरामध्ये सतत आजारपण असेल, पैसा स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा पुन्हा आपल्या घरातून निघून जात असेल, आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होत असेल तर हा एक उपाय आपल्याला नक्की करायचा आहे.
सर्वप्रथम आपल्याला आपलं घर जे आहे तर ते उद्याच्या दिवशी संपूर्णपणे स्वच्छ ठेवायचं आहे. ज्या घर स्वच्छ असतं त्या घरामध्येच माता लक्ष्मी ही वास करते. परंतु बघा, सूर्यास्तानंतर आपल्याला आपल्या घराची साफसफाई ही करायची नाही. उद्या तुम्हाला सहा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घराची साफसफाई म्हणजे झाडू हा मारून घ्यायचा आहे. आणि जर आपण सायंकाळी घरामध्ये झाडू मारला तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कोप होतो आणि झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यामुळे सायंकाळी आपल्या घरामध्ये कधीही झाडू हा मारायचा नसतो. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी पहा, थोडंसं कणिक मळायचं आहे, गव्हाचं कणिक मळायचं आहे. हे कणिक मळताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ घालायचं नाही. चांगली एक चमचाभर हळद घालायची आहे, जेणेकरून हा दिवा बनवल्यानंतर या दिव्याला थोडासा पिवळसर कलर येईल. हा कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यामध्ये जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल तर कलाव्याची वात तुम्हाला दिव्यात लावायची आहे. कलावा नसेल तर दोन लांब कापसाच्या वाती घ्या, त्याला एकत्र करून घ्यायच्या, थोडंसं कुंकू लावायचं आणि ही लाल वात बनवायची आहे आणि तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून यामध्ये तूप घाला. तूप नसेल तर तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे. तिळाचंही तेल नसेल, तुमच्याकडे जे तेल आहे तर ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचं. आणि हे तेल टाकल्यानंतर ना त्यामध्ये थोडीशी हळद जी आहे ना ती आवर्जून टाका. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटखाली तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत किंवा गहू जे असतात ना ते टाकायचे आहेत. दोन्हींपैकी एकच टाकायचं आहे. एकच धान्याचं आपल्याला आसन द्यायचं आहे. या आसनावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा जो दिवा आहे ना हा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर, जेव्हा आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो ती जी आपली उजवी बाजू असणार आहे त्या उजव्या बाजूला आपल्याला हा जो दिवा आहे ना हा ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे चार ते पाच जे काळे तीळ असतात ना ते टाकायचे आहेत. कारण असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची असते. आपले पितृ जे आहेत ना ते आपल्या घराच्या बाहेर आलेले असतात आणि ते बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं त्यांना माझी आठवण येते की नाही. तर एक पितरांची सेवा म्हणून आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, जेणेकरून आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. सोबतच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी या दिव्यामध्ये आपल्याला अखंड दोन वेलची आणि अखंड दोन लवंग हे टाकायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि लक्ष्मी आल्यानंतर ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आणि जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहिली तर नक्कीच आपल्या घरातील आर्थिक अडचणी, समस्या, पैशांच्या अडचणी यासुद्धा दूर होतात. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मी असते ना, वास असतो माता लक्ष्मीचा, त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता ही राहत नाही किंवा कुठलेही दोषसुद्धा राहत नाही. हा उपाय करत असताना आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. आणि उद्याच्या दिवशी बघा आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा सहा नंतरनं तुम्ही एक तास आवर्जून उघडा ठेवा. जी वेळ आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला दरवाजा उघडा करून ठेवल्यामुळे नक्कीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी हा दिवा पाहून तुमच्यावरती प्रसन्न होईल.
हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचा आहे, घेतल्यानंतर ना त्यातली वेलची आणि लवंगा ह्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि हा दिवा आणि त्या खालचे जे धान्य आहे तर हे धान्य तुम्हाला गाय असेल तुमच्या शेजारी पाजारी तर ते गायला तुम्ही ते धान्य खाऊ घातलं तरीही चालेल. गाय नसेल तर हा दिवा आणि हे धान्य जे आहेत ना ते तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे, जेणेकरून त्या झाडाखाली असणाऱ्या मुंग्या, कीटक, पक्षी येतात आणि ते धान्य आणि तो दिवा जो आहे तर तो खाऊन जातात. याचे सुद्धा आपल्याला जास्त फळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी तामसिक पदार्थांचं सुद्धा सेवन करायचं नाही, जसे की मांस असेल, लसूण असेल, कांदा असेल, हे पदार्थ सुद्धा आपल्याला खायचे नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरातून माता लक्ष्मी ही निघून जात असते. सोबतच आपल्याला या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये वडीलधाऱ्यांशी वाद घालायचा नाही, त्यांचा आपण अपमान करायचा नाही, नाहीतर चंद्रदोष हा निर्माण होतो आणि चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धी ही प्रभावित होते. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण त्या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला चंद्राची पूजाही करायची असते, जेणेकरून आपल्याला त्या संबंधित काही दोष असतील तर ते दूर होतात आणि चंद्रबलामुळे धन सोबतच सुख आणि शांतीसुद्धा आपल्याला मिळत असते. तर बघा, असा हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि या काही गोष्टी आपल्या घरामध्ये आपल्याला टाळायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.